नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे. माझे सहा बारा दोन हजार चोवीस रोजी पक्षी आलेले आहेत व त्यांना पाण्यासाठी भांडी व खाद्यासाठी प्लेट, ह्या प्लेटमध्ये खाद्य आहे. सुरुवातीला एक पाच दिवस पक्ष्यांना प्लेटमध्ये खाद्य टाकावं लागते. पहा, माझ्याकडे हे साडेतीन हजार पक्षी असून ह्या दोन्ही कप्प्यामध्ये साडेसतराशे पक्षी आहेत व चौबाजूनी प्लास्टिक अशा प्रकारे लावलेलं आहे. मागे पुढील पहा, दुसरे एक साडेसतराशे पक्षी. हे माझे दुसरा कप्पा आहे, यामध्ये बी सतराशे पन्नास पक्षी आहेत. पहा, आता दुपारचे दोन वाजलेत व दु दिवसा लाईट ही पूर्णतः बंद केलेली आहे, पूर्ण गरमाट असल्यामुळे. पहा, बारकाल्या पक्ष्यांचे कशी ब्रूडिंग व्यवस्थापन केले जाते व पक्ष्यांची क्वालिटी पहा, पाहू शकता. यानंतर प्रत्येक आठ दिवसाला त्या पक्ष्यांचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती टाकला जाईल. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.